शेतकरी मित्रांनो, मिरची लागवडीसाठी अशा प्रकारची मिरची लागवड करावी मित्रांनो. तर मित्रांनो, असं रान तयार करताना मित्रांनो रान कुळवून घ्यायचं दुहेरी तिहेरी मित्रांनो, आणि पूर्णतः माती भरपूर निघावी रानामध्ये असं कुळवण करायचं मित्रांनो. आणि परत आपले सरी पद्धत जी आहे मित्रांनो, ते आपले दावं बांधून कोळप्याला जे सरी घालणार आहोत त्याच्याविषयी आपण कुळवाला दावं बांधून मोठा भोत तयार करून मित्रांनो जिगजाग पद्धतीने रोप लागवड करणार आहोत मिरचीची. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे कुळवाला आपण दावा बांधलेला आहे आणि तुम्हाला सरी टाकून दाखवतो मित्रांनो. तर कशी पडते सरी तुम्ही बघा मित्रांनो. आणि आपण सऱ्या आणि थोडक्या रानामध्ये करायला लागलो मित्रांनो, आणि ही काय रान जास्त नाही. तर मित्रांनो चार गुंठ रान आहे मित्रांनो, ते चार गुंठ्यामध्येच आपण करायला लागलो मिरची लागवड. आणि आपल्या समोरल्या बाजूला उडीद पेरलेला आहे, त्या कारणाने आपण चार गुंठच मिरचीसाठी रान ठेवलेलं आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीच्या सऱ्या पडल्या त्या बघा. सरी काय तेवढी मोठी म्हणजे मोठा बोत पडला नाही, म्हणून आपण काय करणार आता हे सोडून आपण लोखंडी कुळव लावणार आहे मित्रांनो. ह्याच्या साईडला जे दिंडा असते त्या दिंडामुळे माती चोपली चालली, त्याच्यामुळं आता मोठा कुळव लावणार आहोत. तर मित्रांनो कुळवानं का आपण सरी घालून घेतलेली आहे, तुम्हाला सरी संपूर्ण दाखवतो. तर बघा मित्रांनो कशी पडली सरी, एकच नंबर सरी पडली मित्रांनो, बघा का. तर ह्याच्यामध्ये आता आपण मिरची लागवड करणार आहोत. ह्याच्यासाठी मित्रांनो कंप्लीट आता आपण रोप आणल्यानंतर किती रोप बसले तुम्हाला दाखवतो परत. तर मित्रांनो ही टोटल नऊ सऱ्या पडल्या आहेत मित्रांनो. नऊ सरीमध्ये रोप किती लागतं आता तुम्हाला रोप लावल्यानंतर सांगतो मित्रांनो. तर रो आपण रोप आणायला जाऊ, रोप घेऊन येणार आहोत मित्रांनो आता, आणि लागवड ह्याच्यामध्ये करून घेणार आहोत. तर मित्रांनो ह्या रानाला आपण रोप आणणार आहोत, अग्निज्वाला मिरचीचं रोप आणणार आहोत. एक नंबर तिखट मिरची असते मित्रांनो, आणि मिरची अशी असरासाठी तर एकदम उत्तम आहे मित्रांनो. तर मिरच्या लावण्याआधी मिर पूर्ण सऱ्या सरळून घेतलेल्या आहेत आपण. आता मिरची लागवड केलेली आहे मित्रांनो. बघा मिरची लागवड झाल्यानंतर आपण जिगजॅग पद्धतीनं रोप लागवड केलेला आहे मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये सातशे रोप बसले मित्रांनो. टोटल आपल्या नवसऱ्यामध्ये सातशे रोप बसले, दोन्ही बाजून लावून घेतलेलं आहे. आणि आतला जे आहे अंतर मित्रांनो, दीड पावणे दोन फूट अंतर आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये आतमध्ये बायाला बसून खुरपता येते, त्यातली घाण काढता येते, संपूर्ण करता येते. तर मित्रांनो, कमी अंतरात लावल्यानंतर मधले खुरपण घाण काढण्यात येत नाही, त्याच्यामुळे आपण अंतर जास्त ठेवलेलं आहे. आणि या अंतराचा फायदा एकच आहे मित्रांनो, आणि पावसाळ्यामध्ये हडकत आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा, लाईक व सबस्क्राईब करा. नंतर भेटू.